Hello, welcome back to my YouTube channel. So आज व्लॉग स्टार्ट केला आहे, दुपारी तीन वाजलेत आणि बोरन्हान करायचं आहे Urviचं, त्यासाठी थोडी शॉपिंग करायला जायचं आहे. म्हटले चला तुमच्यासोबत व्लॉग शेअर करूया आपण काही थोडेसे क्लिप्स वगैरे, बाकीचं मग बोरन्हान आपण कंटिन्यू करणार आहोत नेक्स्ट व्लॉग, म्हणजे कंटिन्यू या व्लॉगमध्येच असेल. थोडी थोडीफार शॉपिंग करायची, जास्त काही नाही. काय गरम होतं आहे बाहेर, डेंजर गरमी आहे आणि आता एकतर ऑटो पण नाही भरली अशी. सो आता आम्ही थोडंसं खायला थांबलो, घेतलंय सगळं. Urviला फ्रॉक काय शेवटी भेटलाच नाही, कारण की तिच्या साईजचं नव्हतंच, मला जो आवडत होता तो. बघू आता काय करायचं. असं कचोरी चाट आणि समोसा चाट घेतलाय. गेस कर काय असेल, गेस कर.
चॉकलेट,
फ्रूट्स आहे, फ्रूट, तुझं फेवरेट फ्रूट.
स्ट्रॉबेरी.
मार्केटमधून आणलंय आत्ता मी येताना, काही गोष्टी घेऊन आली तिथे, वाटाणा आणि भेंडी आहे. हा बेटा, आणि इतर काही गोष्टी आहेत. Good morning. आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. <coughs> सर्दी अजून काही कमी झाली नाही आहे आणि इकडे Urvi पण तयार आहे, सगळे तयार झालो. आता खाली सोसायटीचं जे झेंडावंदन करायला जायचं आहे. से हाय. चला खाली जाऊया, मग भेटूया.
सूना सूना है से आगे हमें तड़पाते और पूछा है गाँव की गलियों में कि घर कब आओ। रेडी?
ताकत वतन की हमसे है, हिम्मत वतन की हमसे है, इज्जत।
यश।
सो जेवण वगैरे सगळं झालं तर उर्वी आणि उर्वीचे पप्पा गेलेत खाली. म्हटले चला काहीतरी आपण पटकन आवरून घेऊया ते यायच्या आत. सो स्टे ट्यून. उर्वीचं हे शेवटचं बोरन्हान असणार आहे. पाच वर्ष झाली आहे तिचं, आता हे शेवटचं आहे. म्हटली चला एवढा वर्ष करूया, मग नेक्स्ट इयरपासून नाही केलं तरी चालते. आणि म्हणून म्हटले चला डेकोरेशनला सुरुवात करूया. थोडंसं माझ्याकडे काही पतंग वगैरे ऑलरेडी मी ते बनवलेत. जास्त काही न करता सिम्पलमध्येच ठेवलं आहे डेकोरेशन मी.
हम्म.
तू व्हिडिओ काढते?
हम्म.
कशी आली रांगोळी?
छान.
कोणाच्या बोरन्हान आहे आज?
माझं.
हो हो, बोल तू काहीतरी.
माझ्या बोरन्हानला पतंग पण लावलंय. आणि माझ्या मम्मा आता पप्पाने आता माझं नाम लिहिलं, इथं माझं नाम लिहिलं आणि इथं बोरन्हान लिहिलं. तर मम्मा त्याला वाईट करतीये. माझ्या पेन्सिलने दिलेलं ते करून. मग माझी रांगोळी दाखवू, माझी रांगोळी दाखवू, पण ते खराब येईल ना. हे मी रांगोळी काढली आहे, पण हे बघा मी एक खराब केले. आता मम्मा ना हे एक मम्माचं थोडंसं हाय, मम्माचं पूर्ण कंप्लीट झालं, फक्त मम्मा ते डॉट डॉट काढतीये.
त्यानंतर तो चार वाजता डीमार्टमध्ये थोडंसं काही चिप्स वगैरे आणि थोडंसं चॉकलेट वगैरे घ्यायची होती मला. तसंच बिकानेरमध्ये गेलो. बिकानेरमध्ये स्नॅक्स सांगायचं होतं, मग मी पनीर म समोसा भेटतो, खूप छान आहे टेस्ट, तो सांगितले आहेत आणि चिप्सचं पॅकेट. त्यानंतर घरी आल्यानंतर मग तयारी वगैरे केली. मग सगळ्या माझ्या फ्रेंड्स आल्या आणि उर्वीचे फ्रेंड्स आलेत. छान असं डेकोरेशन सिम्पल केलं होतं. अरे
देखो उधर अरवी लिखो, अरवी से बोलना अली.
नाटक का रो रहा था?
कर अजून इकडे.
नाटक का रो रहा था बेबी?
कर अजून. हा, आता कर खाली.
खाली घे थोडा हात तुझा, वरती नाही.
हा, बरोबर. हा, असं पकडून ठेव, पकडून ठेव, हा.
थोडं वर कर.
वरती कर थोडं.
चुप बैठो तोरा
बस, बस, हा, आता बांध.
बस.
हाँ, तू बैठो
बाई गं, केस येत आहे तिचे एकतर गाण्यामुळे.
आगे बैठो उधर.
छोटी असत असेल ना थोडी.
दिख रहा है, दिख रहा है.
हो, मी करू शकते, काय काय केलं.
बाल भी खुद से बांधा है.
आणि इधर दो राजा, चार राजा, एक खड़ा राजा दो और एक चार राजा खड़ा तीन.
हा, बस माझं झालं असेल तर मी टाकून दिलं बाजूला.
आपको पजल पसंद है?
थोडाच लाव ना, थोडाच.
मराठी बोलते नाही घरात?
मुझे
काय नाही, काय नाही.
मस्त बसली बघ ना.
ती फक्त वाट बघते.
ड्रेस खाली कर.
मग तेव्हा ती एक एक उचलणार आहे सगळं.
पण किती शांत एवढीशी आहे. बापरे.
खरंच यार, अशी शांत मुलं पाहिजे.
ती मुरमुरे खाते.
ती एक वर्षाची नव्हती तेव्हापासून डे केअरला जाते.
तेच म्हणते ना, अशीच पाहिजे. हे भूत काय नुसती डोक्याला शॉर्ट.
ती बसली, ती खाते ते बघ ना.
खाओगे? मैं हाँ.
आपण चुका केल्या आपण.
आ करो.
मागे येते, फोनमध्ये येतोय.
इकडे.
खा ले.
ते अंकल फोटो काढतायत मागे.
अभी मुझे भी हो गया तो अभी थोड़ा फैन बंद किया ना.
हा, मस्त आहे.
ना, थांब जरा.
चलेगा
तिला उठवलं तर ती
इसी का स्टैंड अप.
एक मिनिट संचय, थोडा साईड. इशिता, इकडे इकडे. बस झालं, चल. ए, उचल, थांब सुशांत. हा, ये पप्पाकडे चल.
प्रिशा नाही आली?
श्रुतीला नाही.
प्रिशा गावी
गावी गेली.
इकडे बघ.
हे घातलं का नाही हातात?
ते हा, ते असं स्लीव्ह फुल आहे ना थोडंसं.
छोटा है ते.
हा सुरभी.
इथे एक एक मिनिट.
बोलो.
देखो तो जब मैं आ करूंगा तो आप इधर मारोगे, जब मैं मैं नहीं करूंगा तो नहीं मारोगे.
जयेश, एक मिनिट असं हो बेटा थोडंसं.
जय.
जय, मागे हो बाळा. मागे हो, अजून मागे हो.
ओय आव्या, इकडे माझ्याजवळ उभी राहा.
ती पण सांगते.
पोरी ना.
मैं उसके नहीं, इसकी बिल्कुल नहीं, मैं हूँ. चलो तो.
चटका लागेल हा हळू. ते तिकडचा हात बघ हं माधवी, तिकडचा.
ओके, मी नाही लावणार.
वीरू इकडे हो बाळा, पडशील पडशील.
इकडे, हा इथं बघ. जाऊ श्रुती.
इथे बघ.
उर्वी इकडे बघ.
ही बघ.
लागले आता काढून टाक, नंतर ना परत आणायला लागेल. ती बोलत होती नको लावू तरी पण मला नाही लागलं तेवढं.
हे आपले
बसूया क्या
टीचर माटी घेशील ना?
एक एक मूठ टाकायची.
ते कमी कर लागलं तर.
कॅडबऱ्या नंतर वाटतंय. हा, असं फार मोठं काम करून टाकलं. भाषणाचं कामच मिटवलं.
ते मला कॅडबरी नंतर वाटते, म्हटलं मोठं काम करून टाकलं त्याच्यासाठी बसले तेवढं धावपळ करून.
भांडं भांडं.
तिकडून असं काढ ना. मग धरा असं आणि सगळ्यांचं.
काय काय
म्हणजे मागे आजूबाजूला बरोबर ते याच्यावरच पडेल. हा हा हे काढून, हा असं कर. हा, हे नाही टाकलेस? उर्वी उठतो बेटा, उर्वी उठ बेटा, दोन मिनिटं खाली उतर.
उर्वी इकडे बघ.
हा, बस असं घेते फुलं. बस खाली, याच्यावर बस, याच्या पुढे ये पुढं. हा, आता उभी राहा गं. अशी हो दा- दीदी तू हो हो मागे. हा, आता परफेक्ट. हा.
यार कोई मुझे तो दो.
चल श्वेता.
इकडे
ताई, तुम्ही इथं काढताय का?
तो मैं इसे
व्हिडिओ काढा. तू इथे ये.
काट के मत दिखाओ, अच्छे से करो. ए रुको, बैठो.
ये ना.
नाही तर ते बाकीचे असे हे.
हळूहळू हात खाली.
उर्वी खाली बघ तू.
एक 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 मोठं टाकून सगळ्यांनी चॉकलेट सगळं जमा कर. हा, बरोबर आहे तिच्या.
दे इकडे.
बस बस.
दोघं हात लावून.
Three two one go.
टाकून घे हळू टाक.
उर्वी खाली बघ.
खाली मान कर. हा, घ्या का आता असं. हा.
एक किलो जैम ले लो, दे दो ना.
हाँ बस बस बस, अभी स्टॉप कर दो, बहुत हो गया, बस हो गया, बस हो गया.
एक किलो जैम. अरे यार मुझे एक किलो जैम
तो मटर उठा रहा था, मटर
ये गाजर उठा रहा था ये.
अरे यार मुझे तो बस यही मिला. अरे मुझे मुझे जैम दे दो कोई.
क्या
त्यांचा व्हिडिओ काढा ना.
प्लीज मुझे
त्यांचाच काढतो.
अरे मुझे कोई दो, मेरे पास तो बस यही है.
जय
मेरे को दबा दिया.
चल बेटा, झालं ना, मी देणार तुला, तिला दे दे बेटा.
देईल ना मावशी, देईल ना.
देणार देणार
मावशी देईल ना.
बस बस बेटा, उचल.
चला आता
मेरे पास सिर्फ तीन है.
ये राजा इकडे ये, इकडे ये माझ्याकडे.
मैं बेचारा भिखारी हो गया कुछ खाने के लिए. कैसे मिला? मुझे सिर्फ तीन ही चीज
उर्वी इकडे बघ.
दो से क्या फायदा?
ते वर कर उर्वी डोक्याचा.
वही है ना.
हिच्या डोक्याचं हा.
अरे देवा, हे अडकलं तिच्या डोक्यात.
ए विराज, हे घे संचित.
मला मला
तू थांब जरा. अगं दे ना, अगं तिला अशी नाही करते.
ये ले, ये ले.
हा हा ध्रुव आ जाओ इधर.
नाही नाही, तो ऑटोमॅटिक पाहिजे होता. इकडे ये. हे पण हा हा.
अरे काका फुल कॅमेरावर.
आव्या दरवाजा बंद करो. तीनशे रुपये.
अरे ना तीनशे रुपयाला आणि असं मोठं.
छान असं बोरन्हान झालं आणि नंतर म- सगळे गेले बाकीचे. आणि हे बघा अशी मस्ती चालली होती. सगळं जे खाली पडलेलं होतं ते अंगावर घेत होते आणि मग आमच्या थोड्या गप्पा चालू होत्या सगळ्यांच्या, जे आमच्या घरचे आहेत. सो कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडलं तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर ब्ले बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल व्हिडिओचं. सो चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.